ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. धर्मवीर आनंद दिघे यांच्या विरोधातील वक्तव्यावर ठाण्यात शिवसैनिकांनी संताप व्यक्त करत संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार आंदोलन केलं. संपूर्ण महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आणि शिवसैनिकाच्या हृदयात स्थान असलेले धर्मवीर आनंद दिघे यांच्या विरोधात खासदार संजय राऊत यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा तीव्र समाचार आज शिंदे सेनेकडून घेण्यात आला. राऊत यांच्या या वक्तव्यामुळे ठाण्यासह राज्यभरातील शिवसैनिक आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. ठाण्यातील शेकडो शिवसैनिक मोठ्या संख्येने एकत्र येत त्यांनी आक्रमक आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्याचप्रमाणे त्यांच्या पुतळ्याचं दहन करून संताप देखील यावेळेस व्यक्त केला. दरम्यान आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ठाणे पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या तगड्या उपस्थितीत देखील शिवसैनिकांचा आक्रोश कायम होता. शिवसेनेचे ठाणे विधानसभा शहर प्रमुख श्री लोकसभा संपर्क प्रमुख श्री मनोज शिंदे, माजी महापौर मनोहर गाढवे, युवा सेना समन्वयक नितीन लांडगे, शाखा प्रमुख निखिल मुडजुडे, वंदना डोंगरे, पूजा लोंढे, किरण जाधव, बाळा गवस, किरण नाकती, प्रीतम राजपूत, यज्ञेश भोईर, कमलेश चव्हाण, पूजा वाघ आणि इतरही पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्या संदर्भात आक्षेपार्ह विधान करणाऱ्या गोपीचंद पडळकरांची प्रतिमा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली जाळण्यात आली. यावेळेस कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. गुरुवारी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबाबत खालच्या दर्जाची टीका केली होती. त्याचा निषेध करण्यासाठी तसंच पडळकर यांच्याविरोधात कारवाई करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्ष सुजाता घाग, त्याचप्रमाणे महिला कार्याध्यक्ष साबिया मेमन यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. गोपीचंद सर करायचं काय, खाली डोकं वर पाय, मंगळसूत्र चोराला जेरबंद करा अशा घोषणा यावेळेस देण्यात आल्या. यावेळेस बोलताना सुहास देसाई यांनी तोंडाने विष्ठा ओकणारा माणूस म्हणून पडळकर यांची ओळख आहे. पडळकर हा वारंवार आमच्या नेत्यांवर आक्षेपार्ह टीका करत आहेत. अधिवेशनादरम्यान त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला होता. पडळकर हा विकृत माणूस आहे अशी टीका यावेळेस करण्यात आली.
अरे नालायका, घोड्या, गाढवा, तू ठाण्यामध्ये तुझी अवकात काय आहे ना ती आम्ही दाखवतो. एक पडळकरांनी जर त्याच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केली असेल ना, तर जयंत पाटलांसारख्या सुसंस्कृत नेत्यावर एक बरं ओकली आहे की जी लायकी नाही त्याची. कोण जयंत पाटील, कोण पडळकर? पडळकरला काढू नये, पडळकर आमदार आहेत, पण त्याला फॅमिली आहे, कुटुंब आहे, काय कुटुंब असेल माणूस आहे, नालायक बेफिकर ते रस्त्यावर सोडले ना, त्यातला तो माणूस आहे. पण माझं एक म्हणणं आहे, BJPच्या नेत्यांनी त्याला समज दिली पाहिजे. असे कुत्रे कोणाच्या ते अंगावर सोडू नका. तुमचे कुत्रे जे आहेत ते तुमच्या दरवाज्यात बांधून ठेवा, ते जास्त चांगलं होईल. नाहीतर या कुत्र्यांना आम्हाला दगडं मारायची, रस्त्यावर उतरून दगडं मारायची वेळ आलेली आहे, ती आणू नका. ही मुख्यमंत्र्यांना, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, यांना माझी विनंती आहे की चेतावणी आहे की ह्या कुत्र्यांना तुमच्या सांभाळा.
साहेब, पुढील काळात जर
ते त्यावेळेला आम्ही ठरवू, आम्ही निषेध करणारे लोकांना आहेत, मग त्यावेळेला आम्ही त्याला कसे फिरवू, आम्ही त्याला कानपडीत पण मारणार नाही, कारण आमचे हात खराब होतील, आमची लायकी नाही ती, पण त्याला कपडे काढून ठाण्यात नक्की फिरवू.
पडळकर ह्या माणसाचं संतुलन बिघडलेलं आहे, म्हणजे मेंदू तर नाहीच आहे हे त्यांनी वारंवार सिद्ध केलेलं आहे. आव्हाड साहेबांच्या अंगावर गाडी नेऊन, सुप्रियाताई सुळेंबद्दल काहीतरी वक्तव्य करून आणि काल जे ते बडबडले आहेत ते इतक्या खालच्या पातळीचं आहे की आम्ही त्याचा कधी विचारही करू नाही शकत. पण हे बडबडल्यानंतर कुठल्याही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्याची दखल घेऊन पडळकरांना अजून तरी समज दिली आहे असं काही वाटत नाहीये. पडळकरांनी खरं तर समोर येऊन माफी मागायला पाहिजे होती, पण ते तर दूर, पण कुठल्याही भाजपच्या नेत्यांनी, मग ते मुख्यमंत्री असो किंवा राज्याचे त्यांचे प्रदेश अध्यक्ष असो रवींद्र चव्हाण साहेब, कोणीही त्यांचा नेता म्हणून, त्यांच्या पक्षातला एक सदस्य म्हणून त्यांना काही समज दिलेली नाही आहे. ह्याच्याचवरनं आम्हाला हे ठामपणे वाटतं की जे काय गोपीचंद पडळकर बरळत आहेत त्याच्या मागे फडणवीसांचा आशीर्वाद आहे. त्या
अध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या विरोधात बोललेले आहेत, ते नेमके कुणाचे, त्यांचे आई वडील कोण हे त्यांना पूर्ण माहिती आहे. त्यांचे आई वडील कोण होते हे त्यांना माहीत आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. पण त्यांनी अगदी खालच्या थराला जाऊन त्यांनी हे भाष्य केलेलं आहे. मागच्या वेळेला आमच्या जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात सुद्धा त्याने अशीच काहीतरी भाषणं केली, आम्ही त्याचा जाहीर निषेध केला, त्याला चपलेने पण मारलं. आज परत तीच वेळ ह्याच्यावरती आलेली आहे. BJPवाले झोपलेले आहेत काय? जर प्रत्येकाची कुंडली काढायची ठरवली, काढा ना इतर ज्यांची आहेत, जे वाईट आहेत, जे बेकार धंदे करतायत, ज्यांची संपूर्ण रेकॉर्ड खराब आहेत, त्यांची कुंडली काढा. अशा जयंत पाटलांसारख्या सोज्वळ सज्जन मनमिळाऊ माणसाच्या बद्दल असं जर हा पडळकर बोलत असेल तर BJPवाले काय करतात? त्यांनी हे कुत्रं सोडलेलं आहे का आपल्या पक्षातून? याच्यावरती टीका करायला, विरोधकांच्यावरती टीका करायला त्याला एकदा समज द्या. BJPवाल्यांना पण आमचं सांगणं आहे.
ठाण्यामध्ये या आणा
नाही तर आम्ही येतो त्यांच्याकडे, तिथे आम्ही घेऊन त्यांना घेऊन इथे ठाण्याला येतो. त्यांच्याबरोबर जे ते अन्याय करते, आव्हाड साहेबाच्या बरोबर बोलला त्यांनी, त्याच्यानंतर आता जयंत पाटील साहेबाच्या बरोबर बोलला त्यांनी, ते जे चुकीचं बोलला त्यांनी.
नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावर देखील लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येतं. तिसऱ्या सोमवारी कार्यालयाला सुट्टी असल्याने त्या महिन्यात शुक्रवार 24 ऑक्टोबर 2025 रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदनं 6 ऑक्टोबरपर्यंत सादर करावीत, असं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. नवरात्र उत्सवाला 22 तारखेपासून ठाण्यात सुरुवात होत आहे. यंदा जिल्ह्यामध्ये देवीच्या 3862 मूर्ती आणि 7532 घटांची स्थापना होणार आहे. तसंच 590 ठिकाणी सार्वजनिक तर 500 ठिकाणच्या खाजगी क्षेत्रामध्ये गरबा दांडियाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे तरुणाईसह सर्वांना उत्सवाची आतुरता लागली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्याविषयी अनुदार उद्गार काढले असून ठाणे जिल्ह्यात सर्वत्र संताप व्यक्त होतो आहे. शिंदेंच्या शिवसेनेने ठाण्यात संजय राऊत यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करत त्यांच्या विधानाचा निषेध केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात पत्रकारांशी बोलताना राऊत यांना आनंद दिघेच तुम्हाला चमत्कार दाखवतील असं इशारा दिला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी दिवंगत आनंद दिघे यांच्याविषयी एक विधान केलं होतं. शिंदे यांचे नेते मोदी आहेत, तुम्ही बाळासाहेबांच्या बाजूला जिल्हाप्रमुखाचा फोटो लावता, ही कोणती पद्धत आणली, असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. एकनाथ शिंदे यांचा इशारा खासदार नरेश म्हस्के आणि इतर पदाधिकारी हेमंत पवार यांनी संजय राऊतांच्या विधानाला देखील प्रत्युत्तर दिलं आहे.
उसके ऊपर हमारे नरेश मस्के खासदार और इन्होंने हेमंत पवार ने ये वहाँ पर उनको जो बयान पर रिएक्शन दी हुई है. मैं इतना ही कहता हूँ कि धर्मवीर आनंद दिघे साहब, इनके कार्य की ऊंची ऊंचाई किसी ने मापने की कोशिश नहीं करनी चाहिए. उन्होंने अपना पूरा जीवन लोक सेवा के लिए, जन सेवा के लिए समर्पित किया है और मैं इतना ही कहूँगा, जो उनकी मजाक उड़ाएंगे वो आनंद दिघे साहब चमत्कार उनको दिखाएंगे.
लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका महायुतीने जिंकल्या, त्यापाठोपाठ आता विकास कामांच्या जोरावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती बहुमताने जिंकेल आणि मुंबई महापालिकेतही महायुतीची सत्ता येईल, असा दावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी ठाण्यात पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. यावेळेस राहुल गांधी यांच्यावर देखील त्यांनी टीका केली.
यांनी निवडणूक आयोगाने राहुल गांधींना आणि जे आरोप करतात त्यांना सांगितलं होतं की तुमच्याकडे जे काय पुरावे आहेत तुम्ही सादर करा, ॲफिडेविट सादर करा, परंतु ते न करता फक्त आरोप करण्याचं काम ते करतायत. ते मी मगाशी पाहिलं की ते कुठला मतदारसंघ, कर्नाटकमधला आलन मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जो निवडून आलेला उमेदवार आहे तिथं जर मतं चोरी झाली असती किंवा मतांमध्ये हेराफेरी झाली असती तर काँग्रेसचा भोजराज पाटील म्हणून तिथं आमदार निवडून आला. मग हे कसं काय? मग मतचोरी कोणी केली? भाजपनी केली का काँग्रेसनी केली? हा एक विषय येतो. आणि त्यामुळे फक्त आरोप, निवडणूक आयोगाकडे पुरावे कुठे दिले त्यांनी? नाही. पण मी आपल्याला एवढंच सांगतो, त्यांची जागा BSTतल्या छोट्याशा निवडणुकीने जागा दाखवून दिलेली आहे आणि याचा बोध त्यांनी घेतला पाहिजे. त्यामुळे या सर्व विकासाच्या कामावर, विकासाच्या ताकदीवर महायुती मुंबईमध्ये पुन्हा सत्तेवर येईल आणि महायुतीचा भगवा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकेल.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.